कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीप शेळके लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरलेत. परिवर्तन रथयात्रेच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हा त्यांनी पिंजून काढलाय. आता ते लोकसभा उमेदवारीचा अर्ज तीन एप्रिल रोजी दाखल करणार आहेत. वन बुलढाणा मिशनच्या कार्यालयातून एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती देण्यात आली आहे. जिल्ह्यातील कष्टकरी शेतकरी तसेच तरुणांच्या भवितव्यासाठी संदीप शेळके यांनी लोकसभा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलाय. जिल्ह्याचा कायापालट करण्यासाठी आपण कटिबद्ध असून विकासाच्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवणार असल्याचं संदीप शेळके यांनी म्हटल्याचं प्रसिद्धी पत्रकात नमूद आहे. दहा महिन्यांपूर्वी संदीप शेळके यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार केला होता. या दृष्टीनं जिल्हाभर परिवर्तन रथयात्रेच्या माध्यमातून त्यांनी जनतेशी संवाद साधला. या दरम्यान त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळाला. आता तीन एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.